शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. शंभर टक्के placement assistance, S G M finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी बीडीएस स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. संपर्क शहाऐंशी शून्य पाच शून्य शून्य शहाण्णव शून्य पाच आणि अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावन्न सत्तावन्न त्रेपन्न.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पंढरपूर येथे उपस्थित झालेलो आहे आणि अखंड महाराष्ट्राचे माहेरघर असणारे ही पंढरी, या पंढरीमध्ये आज तुम्ही लाखोंच्या घरामध्ये भाविक भक्त पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आलेले तुम्ही बघू शकताय. आणि एकोणीस जूनपासून सुरू झालेली अ, जी वारी होती त्या वारीमध्ये जे वारकरी होते त्यांच्या चेहऱ्यावरती पांडुरंगाच्या भेटीची ओढ तुम्हाला आज दिसून येत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज यांच्या पालख्याही आज पंढरपूरमध्ये दाखल झालेल्या तुम्हाला अ, दिसून येत आहेत. आणि सर्वत्र तुम्ही जर आज बघितले तर सर्वांच्या चेहऱ्यावरती आज आनंदाचं वातावरण तुम्हाला दिसून येत आहे. आणि आज अ, तुम्ही बघू शकताय अ, प्रत्येक गावची दिंडी तुम्हाला आज अ, पंढरपूरमध्ये तुम्हाला दिसून येईल. सोबत काही वारकरी आहेत, तर वारीचा त्यांचा अनुभव आपण त्यांना विचार. रामकृष्ण हरी माऊली, अ, तुम्ही किती वर्ष झाले वारी करताय?
रामकृष्ण हरी. मी आता नऊ वर्ष झालं वारी करत आहे.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही आता आळंदीहून सरळ नातेपुते ते इथवर चालत आलेलं आहे.
अ, आळंदीहून अ, तुम्ही इथपर्यंत यायला किती दिवस झाले तुम्ही वारी करताय?
आम्हाला एकवीस दिवस लागले. हो.
किती तारखेला वारीची सुरुवात झाली आळंदीमध्ये?
एकोणीस तारखेला सुरुवात झालेली.
एकोणीस जूनला सुरुवात झाली.
एकवीस जूनला सुरुवात.
हां, तिथनं इथपर्यंत तुम्ही चालत अ, पायी वारी करत आलेला आहे.
चालत आलेलं आलेलं आहे.
बरं, अ, आपलं गाव?
माझे गा- नाव आहे विठ्ठल विनायकराव मोरे. मी राहतोय कर्नाटकचा. माझं गाव आहे मेहकर, तालुका भालकी, जिल्हा बीदर.
मग कर्नाटकातनं तुम्ही सरळ पहिला आळंदीमध्ये गेला.
आळंदीमध्ये गेला पाहिजे,
हां, तिथनं तुम्ही परत इकडं पंढरपूरमध्ये आला पायवारी करत.
पंढरपूरला परत आला पायी वारी.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा.
धरिला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, ओ धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, हृदयबंदी काना केला, हृदयबंदी काना केला, आत विठ्ठल कोंडीला, आत विठ्ठल कोंडीला, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा.
अ, रामकृष्ण हरी माऊली. आज आपल्यासोबत अ, छोटा वारकरी आहे आणि बालवयामध्येच अ, याला पांडुरंगाची आवड आहे आणि काय सांगाल आपण?
मला खूप दि वर्ष झाले पांडुरंगाच्या भेटीची इच्छा होती. दरवर्षी माझी म्हणजे पप्पाच्या कामात होते म्हणून मी येत नव्हतो, पण यावर्षी माझी प इच्छा एकदम आली, तर यावर्षी पांडुरंगाने मला बोलावलं आणि इथचा सोहळा पाहून मी एकदम तृप्त झालो. म्हणून मी अभंग म्हणतो. पंढरीची वारी आहे माझी घरी, आणि न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवाशी, गाईन हरणेशी मुके नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. रामकृष्ण हरी.
अ, खूपच छान पद्धतीने या छोट्या वारकऱ्याने आपल्याला अभंगाचे काही बोल बोलून दावले आहेत आणि अ, पहिलीच वार आहे का?
पहिली वारी आहे. तसं खूप वेळ आलेला, पण एकादशीच्या वेळेस पहिली वारी.
पहिलीच वार आहे. आभार आहे.
आजच आपण आषाढी वारीनिमित्त पंढरपूर येथे स्पेशल रिपोर्ट करण्यासाठी गेलेलो असतानाच आपल्याला मन पस प्रसन्न करून टाकणारं वातावरण पंढरपूरमध्ये अनुभवायला मिळालं. त्याचबरोबर भाविक भक्तांच्या अनेक प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत. तसेच या सोहळ्यासाठी आम्हाला सहकार्य केलेले पंढरपूर नगर परिषद पंढरपूर येथील कर्मचाऱ्यांचे देखील आभार, सोबतच भाविक भक्तांचे, पोलीस प्रशासन या सर्वांचे देखील आभार मानतो व या सोहळ्यासाठी अ, लाखो संख्येने उपस्थित असणाऱ्या भाविक भक्तांना पुन्हा एकदा आषाढी वारीच्या शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.